नमस्कार भावांनो, आता सर्वांना चाहूल लागली आहे ती म्हणजे वडकी हिंदकेसरी मैदानाची आणि त्यात सर्वांना पैरे ऐकण्याची. तर मित्रांनो, मी एक पैरा सांगितला होता की स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा देवाभाई असणार. तर मित्रांनो, हा नियोजन चेंज झालेला आहे. दोघांचेही पैरे मित्रांनो नवीनच असणार आहे. एक देवाभाईचा आदत वासरू आहे आणि सर्जाचा दुसरा वासरू आहे. तर जाणून घेऊया दोघांचेही पैरे कोणाकोणासोबत आहेत. तर मित्रांनो, उद्याचं भव्य दिव्य असं ओपनचं वडकी हिंदकेसरीचं मैदान आहे. पारंपरिक आणि पारदर्शक हे महत्त्वाचं मैदान समजलं जाणार. वय वर्ष 34वे श्री दत्त जयंती निमित्त दरवर्षीप्रमाणे हे मैदान आहे. मित्रांनो, येथे बक्षीस देखील खूप चांगलं आहे. प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1,31,000, तृतीय क्रमांक 1,11,000 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. आणि हे वडकी हिंदकेसरी म्हटल्यावर सर्वच टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक सांगू इच्छितो की उद्या आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळताना नाही दिसणार. उद्या बब्या आपल्याला पळताना नाही दिसणार. त्यामुळे काही जण बोलत होते की सर्जा बब्या देखील पैरा असू शकतो. तर मित्रांनो, सर्जा बब्या पैरा नाहीच आहेत, कारण बब्या पळणारच नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्जाचा पैरा आणि देवाभाईचा पैरा आता जाणून घेऊया. तर प्रथम सांगतो देवाभाईचा पैरा. तर मित्रांनो, देवाभाईचा पैरा असणार आहे मुंबईचा छोटा राणासोबत. मुंबईचा छोटा राणा आणि देवाभाई हीच जोडी उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असा आहे मित्रांनो, दुसा वासरू आहे. दुसा हा अंधारातलाच बैल आहे मित्रांनो. नाव अजूनपर्यंत मला माहिती नाही मिळालं, पण त्यांनी सांगितलं की दुसा वासरू आहे, नवीनच वासरू आहे. त्यामुळे हा नवीन वासरू दुसा बैल आणि आपला पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. मी मित्रांनो ह्यासाठी व्हिडिओ बनवले की उद्या सर्जा आणि देवाभाई पण नसणार, सर्जा आणि बब्या पण नसणार, कारण सर्जा आणि देवाभाईचं नियोजन चेंज झाल्यामुळे दोघांचं आदत दुसा असे वासरू नियोजन झालेले आहेत. त्यामुळे उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी मित्रांनो मी थोड्या वेळातच एक मोठी व्हिडिओ घेऊन येतोय खेळ पायऱ्यांचा. बरेच टॉपचे नंदी आहेत, त्यांचे पैरे माहिती झालेले आहेत. तर मी थोड्या वेळातच 2-3 तासानंतर माझी व्हिडिओ पडणार आहे, एक मोठीच व्हिडिओ खेळ पायऱ्यांचा. तर व्हिडिओला चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या तुम्हाला नोटिफिकेशन अपडेट अशाच मिळत राहतील. धन्यवाद भावांनो.